नमस्कार विद्यार्थी मित्र हो, Home Food and Me चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण धारावी झोपडपट्टी एक सामाजिक वास्तव या विषयावर काही माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मुंबई ही भारताची आर्थिक राजधानी आहे, पण इथेच एक अशी जागा आहे जिथे लाखो लोक अतिशय कठीण परिस्थितीत राहतात. ती म्हणजे धारावी झोपडपट्टी. धारावी ही आशियातील सर्वात मोठी झोपडपट्टी मानली जाते. ही जागा केवळ झोपड्या, गरिबी आणि अस्वच्छतेचा केंद्रबिंदू नसून येथे हजारो लोकांचे जीवन चालते, स्वप्ने फुलतात आणि संघर्षाची एक अद्वितीय कहाणी उलगडते. धारावीचे स्थान व इतिहास. धारावी ही मुंबईच्या मध्यवर्ती भागात वसलेली झोपडपट्टी आहे. ब्रिटिश काळात सुमारे अठराशे ऐंशीच्या दशकात धारावीची सुरुवात झाली. जिथे सध्या धारावी आहे त्या भागात खारफुटीचे जंगल होते. मुंबईतील झपाट्याने वाढणाऱ्या लोकसंख्येमुळे आणि स्थलांतरामुळे अनेक गरीब कामगार या भागात स्थायिक झाले आणि झोपड्यांची निर्मिती झाली. हळूहळू तेथे झोपडपट्टीचा विस्तार होत गेला आणि आज धारावी ही आशियातील सर्वात मोठी झोपडपट्टी मानली जाते. धारावीतील जीवन. धारावीमध्ये सुमारे सहाशे एकर जागेत दहा लाखांपेक्षा जास्त लोक राहतात. एका छोट्याशा खोलीत संपूर्ण कुटुंब राहतं. अनेकदा स्वयंपाकघर, शौचालय व झोपण्यासाठी एकाच खोलीचा वापर करावा लागतो. पाण्याची सुविधा वेळ ठरवून मिळते. तसेच सार्वजनिक शौचालयांचा आधार घ्यावा लागतो. स्वच्छतेअभावी अनेक वेळा रोगराई पसरते. तरीही येथे राहणारे लोक मेहनती आहेत. अनेक लघुउद्योग येथे चालतात. प्लॅस्टिक आणि कागदाचे रिसायकलिंग, कापड आणि चमड्याचे उद्योग, मातीची भांडी बनवणं, अन्न प्रक्रिया उद्योग अशा अनेक प्रकारचे व्यवसाय इथले लोक करतात. दरवर्षी धारावीमधून कोट्यावधी रुपयांची उलाढाल होते हे विशेष. शिक्षण आणि आरोग्य. धारावीतील शिक्षणाची परिस्थिती देखील खडतर आहे. अपुरी शाळांची संख्या, शिक्षकांची कमतरता आणि आर्थिक अडचणी यामुळे अनेक मुलांना शिक्षण अर्धवट सोडावे लागते. मात्र अनेक स्वयंसेवी संस्था, शाळा व काही स्थानिक मंडळे मुलांसाठी मोफत शिक्षण, अभ्यासवर्ग व पुस्तकांची सोय करून देतात.
आरोग्याच्या दृष्टीने धारावीतील स्थिती चिंताजनक आहे. पाण्याचा अपुरा पुरवठा, अस्वच्छता, घनकचऱ्याचे व्यवस्थापन यामुळे संसर्गजन्य रोगांचा धोका कायम असतो. कोरोना महामारीच्या काळात धारावीची संपूर्ण देशात चर्चा झाली होती. मात्र स्थानिक प्रशासन, डॉक्टर आणि स्वयंसेवी संस्थांनी मिळून केलेल्या प्रयत्नांमुळे धारावीने कोरोनावर मात केली, हे अभिमानास्पद आहे. आता आपण धारावीतील समस्या पाहणार आहोत. एक. अत्यंत घनदाट लोकवस्ती. खूप कमी जागेत जास्त लोक राहतात. दोन. स्वच्छतेचा अभाव. घाण, घनकचरा आणि अपुरा पाण्याचा पुरवठा असतो. तीन. शौचालयांची कमतरता. एकाच सार्वजनिक शौचालयाचा वापर अनेक कुटुंबे करतात. चार. आरोग्याचा अभाव. दवाखाने कमी, रुग्णालये, संसर्गजन्य रोगांचे प्रमाण अधिक असते. पाच. शिक्षण व बेरोजगारी. अनेकांना पूर्ण शिक्षण घेता येत नाही, त्यामुळे रोजगाराच्या संधी मर्यादित असतात. सहा. गुन्हेगारीचा धो धोका. दारिद्र्यामुळे काही जण गुन्हेगारीकडे वळतात. निष्कर्ष. धारावी झोपडपट्टी म्हणजे केवळ गरिबीचे प्रतीक नाही, ती आहे एका जिद्दी, संघर्षशील आणि मेहनती लोकांची प्रतिकात्मक वस्ती. येथे अनेक समस्या आहेत, पण त्याचबरोबर अनेक संधीही आहेत. योग्य नियोजन, जनसहभाग आणि शासनाच्या सकारात्मक धोरणांमुळे धारावीचे भविष्य उज्ज्वल होऊ शकते. एक दिवस धारावी झोपडपट्टी न राहता एक सुसज्ज व आधुनिक वसाहत म्हणून उदयास येईल, हीच अपेक्षा. मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.